नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भाग्यवान पत्नीचे हे चार गुण गरूड पुराणात सांगितलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात स्त्रीला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून असे मानले जाते की स्त्री लग्नानंतर तिच्या चांगल्या गुणांनी घराचे भाग्य बदलते. त्यामुळे घरातील ज्येष्ठांना आपल्या मुलासाठी सर्व गुण असलेली सून हवी असते. अशा महिलांना पती आणि सासू सासरे दोन्ही असणे खूप भाग्यवान मानले जाते. या उलट स्त्री सदाचारी नसेल तर घर नरक व्हायला वेळ लागत नाही. दुसरीकडे पती आदर्श नसेल तर आयुष्य नरक व्हायला वेळ लागत नाही. हिंदू धर्मात आदर्श पत्नीच्या महत्त्वावर भर देण्यात आला आहे. म्हणून गरुड पुराणात आदर्श आणि सद्गुणी पत्नीचे स्पष्टीकरण दिले आहे. गरुड पुराणानुसार ज्या महिलांमध्ये हे गुण असतात त्या सौभाग्याचे सूचक असतात आणि त्यामुळे कुटुंबात आनंद टिकून राहतो. आज गरुड पुराणानुसार भाग्यशाली पत्नीचे हे गुण असलेली पत्नी भाग्यवान असते. नंबर एक, असे मानले जाते की देवी लक्ष्मी स्वच्छ घरात निवास करते, ज्यामुळे घर निरोगी राहते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणारी स्त्री कुटुंबासाठी भाग्यवान असते. नंबर दोन, जी स्त्री आपल्या घरी येणारे पाहुणे आणि नातेवाईक यांचा आदर करते तिला सद्गुणी म्हणतात. स्त्रीच्या या गुणामुळे सासरच्यांचा आदर वाढतो. नंबर तीन, अशी स्त्री खूप प्रतिभावान असते. कमी स्थानातही घर चालवणारी स्त्री, यामुळे घरात वाद होत नाहीत आणि सुख शांती कायम राहते. नंबर चार, ज्या स्त्रीला सुलक्षणा म्हणतात, जी आपल्या पतीच्या योग्य शब्दांवर विश्वास ठेवते आणि त्यांचा आदर करते, अशी स्त्री आपल्या पतीच्या प्रेमाने समृद्ध राहते, ज्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.